एकविसाव्या शतकात बदलणाऱ्या जागतिक व्यवस्थेत भारताची आणि भारतीय युवा शक्तीची महत्त्वाची भूमिका असेल. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला उत्तर देताना पंतप्रधानांचं प्रतिपादन. जागतिक स्पर्धेत टिकताना भारतीयांनी गुणवत्तेशी तडजोड करू नये, सरकार युवकांच्या कायम पाठीशी असेल, पंतप्रधानांची ग्वाही. काँग्रेसच्या दुर्बल अर्थव्यवस्थेच्या काळातून आमच्या सरकारनं भारताला मजबूत करत नऊ जागतिक व्यापार करार करण्याइतकं सक्षम केलं, पंतप्रधान. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावर चर्चा होऊ न देता विरोधकांनी राष्ट्रपतींचा आणि संविधानाचाही अवमान केल्याची पंतप्रधानांची टीका. केवळ एका घराण्याची सत्ता चालवण्यासाठी काँग्रेसचा आटापिटा, मात्र जनतेविषयी द्वेषभाव असलेल्या काँग्रेसला जनता वारंवार धडा शिकवत आहे, पंतप्रधानांचा हल्लाबोल. लोकसभेत पंतप्रधानांच्या उत्तराशिवायच विरोधकांच्या गदारोळात आभारदर्शक प्रस्ताव आवाजी मतदानानं मंजूर. विरोधकांच्या कालच्या वर्तनावर अध्यक्ष ओम बिर्ला यांनी व्यक्त केली तीव्र नाराजी. संसदेत विरोधी पक्षाला बोलू दिलं जात नाही असा आरोप करत विरोधकांचा संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ. लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब, तर राज्यसभेत विरोधकांचा सभात्याग. भारतानं गेल्या काही काळात अडतीस देशांशी आठ मुक्त व्यापार करार केले असून अमेरिकेसोबतच्या नवव्या कराराचा आराखडा लवकरच होणार जाहीर, पियुष गोयल. व्हेनेझुएला किंवा इतर कोणत्याही देशाकडून भारताला परवडेल असं कच्चं तेल घेण्याचे सर्व पर्याय आमच्यासाठी खुले, परराष्ट्र मंत्रालयाची स्पष्टोक्ती. केंद्र सरकार, नागालँड सरकार आणि N E N P O यांच्यात नागालँड सीमा प्रादेशिक प्राधिकरण स्थापनेविषयी गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार. सहकारातून समृद्धीच्या दिशेनं केंद्र सरकारचं आणखी एक पाऊल. देशातल्या पहिल्या सहकार आधारित भारत टॅक्सीचा केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी केला प्रारंभ. इंडोनेशियाला हवा असणाऱ्या पस्तीस हजार स्कॉर्पिओ पिकअप्स नाशिकमध्ये विकसित केला जाणार असून त्यामुळे राज्याच्या वाहन उद्योगाला मोठं बळ मिळेल, मुख्यमंत्री. नवी मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपाच्या सुजाता पाटील तर उपमहापौरपदी दशरथ भगत यांची बिनविरोध निवड. चंद्रपूरसाठी अखेर अर्ज दाखल. आणि आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत सहा सुवर्णपदकांसह भारत पदकतालिकेत अव्वल स्थानी. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो.